एक मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे लोकल ट्रेननं प्रवास करण्यापूर्वी आपण तिकीट घेतो, पण आता तिकीट खरेदी करताना तुमचा मोठा गोंधळ मंजूर झाला असून केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. Sandhurst road, Marine Lines, Charni road, Cotton Green, Dockyard, त्या मरीन लाईन्सचं मुंबादेवी केलं जाणार आहे. त्यानंतर चर्नी रोडचं गिरगाव असं नाव नामकरण होईल. कॉटन ग्रीनचं देखील गिरगाव असं नाव नामकरण होईल. त्यानंतर डॉकयार्ड रोडचं तर किंग सर्कलचं तीर्थंकार पार्श्वनाथ असं नामकरण केलं जाणार आहे. ही या स्टेशनची बदललेली नावं आपल्या समोर आली आहेत. विधान परिषदेमध्ये एकमतानं या नामकरणावरती शिक्का जो आहे तो मोर्तब करण्यात आला, संपूर्ण नाम नावांना देण्यात आली आहे. त्यामुळे आता पुढील भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागणार आहे. मात्र मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सात रेल्वे स्थानकांची नामं जी नावं जी आहेत ती आता बदलली जाणार आहेत. नामकरण त्याचं पुन्हा एकदा केलं जाणार आहे.
करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव लालबाग रेल्वे स्थानक.
सारखं नाही चालणार. ऐका जरा.
स्टँडर्ड सेट
सँडहर्स्ट
स्टँडर्ड
सँडहर्स्ट रेल्वे स्थानक.
सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक. पश्चिम मार्गावरील मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक. चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक. हार्बर रेल्वे मार्गावरील कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव काळा चौकी रेल्वे स्थानक. सँडहर्स्ट.